Rahaupdatenews.
संभाजी सेनेची कार्यकारणी पुनर्गठीत. 14 डिसेंबर रोजी विश्रामगृह चाळीसगाव इथं पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन विचार विनिमय करून संघटनेच्या कार्याची पुढील दिशा ठरवण्यात आली. तसेच नवीन कार्यकारिणी पुनर्गठित करण्यात आली असून गिरीश पाटील यांची तालुका अध्यक्षपदी पुनर्निवड करण्यात आली असून चाळीसगाव शहर अध्यक्ष म्हणून आबासाहेब सौंदाणे यांची निवड करण्यात आली. तसेच अविनाश काकडे यांची उद्योग विकास विभागाच्या राज्य समन्वयकपदी तर विठ्ठल सिंग राजपूत यांची मुंबई विभाग संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली असून सदर प्रसंगी उपस्थित असलेले संभाजी सेना संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट पाटील, तालुका प्रवक्ता दिवाकर महाले, प्रवीण पाटील, लक्ष्मण बनकर, सचिन जाधव, मयूर गोरे, राजेश पाटील, वीरेंद्र गिरासे यांनी तसेच प्रदेश संघटक सुनील पाटील या सर्वांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.